नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज मी इथे कोणताही राग शिकवायला हा व्हिडिओ बनवत नाही आहे, तर सध्या परीक्षेचा मोसम सुरू आहे, त्यामुळे प्रारंभिकची परीक्षा कशी घेतली जाते यासाठी हा व्हिडिओ बनवते. आपण प्रारंभिकचाच अभ्यास करतोय, तर त्या दृष्टिकोनातून मला हा व्हिडिओ बनवावासा वाटला. तर परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाते याच्याबद्दल मी थोडंसं मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. आणि परीक्षेबद्दल एक खूप महत्त्वाचं सेशन आज आपण घेणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, परीक्षा नेमकी कशी घेतली जाते, काय विचारलं जातं, कुठे चुका होतात आणि परीक्षेत स्वतःला कॉन्फिडंट कसं ठेवायचं याबद्दल खूप प्रश्न पडतात. म्हणूनच आज मी तुम्हाला प्रारंभिक परीक्षेचं संपूर्ण स्वरूप, थिअरी, प्रॅक्टिकल आणि परीक्षक काय बघतात हे सगळं अगदी सोप्या भाषेत समजावून देणार आहे. तुम्ही पहिल्यांदाच परीक्षा देत असाल किंवा आधी दिली असेल तर हे सेशन तुम्हाला संपूर्ण क्लॅरिटी देईल. तर मग सुरू करूयात. <clears throat> प्रारंभिक परीक्षेचा उद्देश काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते भाग असतात, तर स्वरज्ञान, ताल, लय, छोट्या बंदिशी, ताल, बोल आणि साधी थिअरी. परीक्षेत सामान्यतः येणारे प्रश्न, तर परीक्षक काय ऑब्झर्व करतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. आजचं सेशन हे माझ्यासाठी खूप खास आहे, कारण या काळात तुमच्यातली उत्सुकता, थोडीशी भीती, अपेक्षा सगळं मला जाणवतंय. परीक्षा म्हणजे फक्त गुणांची किंवा प्रमाणपत्राची गोष्ट नाही, ती तुमच्या संगीत प्रवासाची पहिली पायरी आहे. मी अनेक विद्यार्थ्यांना पाहिलंय, कोणी आवाज थरथरत उत्तर देतं, कोणी तालात थोडंसं चुकतं, कोणी घाबरून बसतं. पण एक गोष्ट मी नेहमी अनुभवली, प्रत्येक मुलाला संगीत शिकण्याची एक सुंदर ज्योत असते. त्या ज्योतीमध्ये आज मी थोडंसं इंधन टाकायला इथे आले आहे, कारण प्रारंभिकची परीक्षा म्हणजे तुमची कसोटी नाही, तर तुमच्या संगीतावर असलेल्या प्रेमाची पहिली खात्री आहे. आज आपण अगदी शांतपणे हळूच एक एक गोष्ट समजावून घेऊ. प्रारंभिकची परीक्षा कशी घेतली जाते, काय विचारलं जातं आणि सर्वात महत्त्वाचं, <coughs> तुम्ही परीक्षेत स्वतःला कसं सांभाळायचं. या सेशननंतर तुम्हाला भीती उरणारच नाही, फक्त आत्मविश्वास राहील, कारण मी तुमच्यासोबत आहे. चला तर आपण पहिल्या संगीत प्रवासाच्या पायरीकडे आज आपण एकत्र पाऊल टाकूया.
तर प्रारंभिक परीक्षेला तुम्हाला कोणकोणते राग आहेत? भूप, दुर्गा, काफी, खमाज, भीमपलास, बागेश्री आणि देस हे 7 राग तुम्हाला यावर्षीसाठी आहेत. तर यावर्षीच्या संपूर्ण रागांच्या प्रत्येक रागाची बंदिश ही तुम्हाला तालात गाता आली पाहिजे. सगळ्यात प्रथम संपूर्ण त्या रागाची संपूर्ण बंदिश ही तुम्हाला तालात आणि स्वरात गाता आली पाहिजे. सगळ्या बंदिशी तुम्हाला येणं हे जास्त महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, त्या रागातलं लक्षणगीत, त्या रागातलं सरगमगीत. तुम्हाला लक्षणगीत सरगमगीत काय सगळे नाही विचारले जात, एक एक लक्षणगीत एक एक सरगमगीत विचारलं जातं, पण बंदिश ह्या सगळ्या तुम्हाला आल्याच पाहिजेत तालात स्वरात. आणि त्याच्या आधी तुम्हाला त्या रागाचा आरोह अवरोह नीट येणं गरजेचं आहे. तर परीक्षा घेताना तुम्हाला काय विचारलं जाईल, काय काय साधारण विचारलं जाईल याचा हे मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला तुम्हाला आवडीची बंदिश विचारतील. चला तुम्हाला काय आवडतंय, कोणती बंदिश आवडते किंवा कोणता राग आवडतोय तो गा तुम्ही, असं तुम्हाला सांगतील. तर तो राग गाताना तो तुमच्या आवडीचा असतो, त्यामुळे त्याची तयारी तुमची जास्त चांगली झाली पाहिजे. त्यासाठी प्रथमतः तानपुऱ्यामध्ये आपला स्वर मिळवायचा आणि त्यानंतर स्वच्छ आणि सुंदर असा स्लो ह्याच्यामध्ये आरोह अवरोह म्हणायचा. आरोह अवरोह आणि पकड हे घेतल्यानंतर तुम्ही त्या रागात आपोआपच जाल आणि त्यानंतर ती बंदिश तालात म्हणायची. तालात म्हणत असताना तबलजींना तुम्ही त्या बंदिश कोणत्या मात्रेपासून चालू आहे किंवा कोणता ताल आहे त्या बंदिशीसाठी हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि तबलजींना सम दाखवणं गरजेचं आहे. तर अशी ती पहिली बंदिश म्हणून दाखवायची. नंतर तुम्हाला कदाचित परीक्षकांच्या आवडीची बंदिश तुम्हाला विचारतील. चल आता तुझे कुठले कुठले राग शिकून झालेत, एवढे एवढे राग शिकून झालेत, तर मला या रागाची बंदिश म्हणून दाखवशील असं सुद्धा म्हणतील. किंवा पहिलीच परीक्षा आहे म्हणून विचारतील की चल आता तुला दुसरी कुठली बंदिश आवडते ती म्हण, असं म्हटलं तर अजून एक बंदिश आपण चांगली केलेली असेल ती म्हणून दाखवायची. तर हे झालं बंदिशीचं पहिल्या. त्यानंतर तुम्हाला सापसा लावायला लावतील सुरुवातीला. तर सापसा कसा लावायचा, तर पहिला सा, मधला प आणि वरचा सा, परत वरचा सा, प आणि सा. तर कशा पद्धतीने लावायचं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आपला ज्या स्केलमध्ये आपला सूर असेल तो मिळवायचा आणि त्यानुसार सा, प्रथमतः तो सा स्थिर करायचा. तानपुऱ्यावर लगेच सा म्हटल्या म्हटल्या लगेच प लावायला जायचं नाही, कारण तो चुकतो. सा असा लावून घ्यायचा आणि मग सा प सा सा प सा अशा पद्धतीने लावून दाखवायचं. दुसरं अजून एखादा विचारलं जाईल की तुम्हाला अलंकार. आता तुम्हाला परीक्षेला अलंकार कोणते कोणते आहेत बघा हा. सुरुवातीचा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा हा अलंकार आहे. दुसरा सा रे ग रे ग म ग म प हा अलंकार आहे. तिसरा सा रे ग म रे ग म प ग म प ध हा अलंकार आहे. चौथा सा रे सा रे ग रे ग रे ग म हा आहे. पाचवा सा ग रे म ग प हा आहे. सहावा सा सा रे सा सा रे ग रे सा सा रे ग म ग रे सा. हे तुम्हाला या वर्षीच्या सिलेबसला अलंकार आहेत. तर हे सगळे अलंकार तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे, कारण परीक्षक कोणताही अलंकार या याच्यातला कोणताही अलंकार तुम्हाला विचारू शकतील. तर तो अलंकार भले तबला नाही वाजला तरी तुम्ही हाताने ताल देत देत तो अलंकार म्हणायचा आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक अलंकार म्हणून दाखवते. <clears throat> सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा. अशा पद्धतीने कोणताही अलंकार परीक्षक विचारू शकतील, तर तुम्हाला आला पाहिजे. फक्त 6च अलंकार आहेत यावर्षी तुम्हाला आणि ते तुम्हाला आले पाहिजेत. दुसरं, या रागामधले सगळेच्या सगळे सगळ्या रागांचे आरोह अवरोह तुम्हाला कंपल्सरी पाठ पाहिजेत. सगळ्या रागांचे आरोह अवरोह पकड कंपल्सरी पाठ हवी, कारण तुम्हाला काय सगळेच राग तेवढ्या ह्याच्यात विचारणार नाहीत, कारण तुमची परीक्षा 10 ते 15 मिनिटाची परीक्षा असते प्रारंभिकची, तर त्या ह्याच्यात तुमचे सगळे राग गाऊन घेतले जाणार नाहीत. पण सुरुवातीला जे राग गाऊन घेतले जातील तर कदाचित तुम्हाला दुसऱ्या रागांचा आरोह अवरोह विचारला जाईल, अजून राहिलेल्या रागांचं तुम्हाला रागाची माहिती विचारली जाईल, अजून काही राग ओळखामध्ये काही राग घेतले जातील. अशा पद्धतीने सगळे राग कव्हर करतात परीक्षक. तर तुम्हाला त्यासाठी तुम्हाला संपूर्ण सगळ्या रागांचे आरोह अवरोह येणे गरजेचे आहे. तर त्या आरोह अवरोहला सुद्धा तुम्हाला चांगले मार्क्स आहेत. त्यानंतर रागांची माहिती, निदान 2-4 रागांची तरी माहिती तुम्हाला पाठ पाहिजे. मग रागांची माहिती म्हणजे काय, तर नेमकं वादी, संवादी, राग जाती, गानसमय, वर्जस्वर, थाट आणि थोडक्यात त्याचं वैशिष्ट्य, त्या रागाचं थोडक्यात वैशिष्ट्य, हे तुम्हाला त्या रागाच्या माहितीमध्ये सगळं हे करायला लागेल. संपूर्ण ती माहिती पाठ करावी लागेल. 3-4 रागांची तरी तुम्हाला माहिती यायला हवे हे निश्चित. त्यानंतर स्वर लावा, स्वर लावा विचारतील, स्वर लावा विचारतील. त्याच्यामध्ये का कदाचित 2 स्वर, कदाचित 4 स्वर आकारामध्ये परीक्षक गाऊन दाखवतील. मी त्याची थोडीशी झलक दाखवते तुम्हाला. सा आ सा, मी 2 स्वर तुम्हाला गाऊन दाखवलेत. तर ते कसे ओळखायचे, तर पहिला हा जो सा तानपुऱ्यावर वाजतोय तो पकडायचा. <clears throat> तानपुऱ्यावर आपला जो सा वाजतोय तो आधी पकडायचा आणि त्याच्यानंतर परीक्षकांनी सुरुवातीला कोणता स्वर गायला हे लक्षात ठेवायचं. सा आ, मग सा रे सा ग असं ओळखायचं. सा रे सा ग सा म सा ग. मी काय म्हटलं होतं, ग म. अजून एखादं दाखवते. सा सा आ, 3 स्वर म्हटले मी. सा, तर ते ओळखायचे. सा रे सा ग सा म सा प. परीक्षकांनी कुठला पहिला स्वर म्हटला हे कानात तुमच्या असला पाहिजे, तेव्हा तुम्ही हे या स्वरावरनं जाऊन तिथे बरोबर जाल. सा प, मी प म्हटला होता सुरुवातीला, प ध नी. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्वर लावा हा प्रश्न विचारतील. आणि राग ओळखा, राग ओळखा विचारतील. त्याच्यामध्ये तुम्हाला परीक्षक आकारात गाऊन दाखवतील. सुरुवातीला तुम्हाला आकारात नाही आलं तर कधी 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 स्वरात पण गाऊन दाखवतील, पण आकारात गायलेलं तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे. परीक्षकांनी किती जरी रागाचं चलन गायलं, राग फिरवून गायला, म्हणजे तुम्हाला कशी सवय असते, आरोह अवरोहनी ऐकायची सवय असते, पण आरोह अवरोहनी जरी परीक्षकांनी नाही गायला तरी त्या रागाचं जे वैशिष्ट्य असतं, त्या रागाची एक खासियत असते ओळखण्याची, ती ते गातातच परीक्षक. कितीही फिरून आले, विस्तार करून आले तरी त्या रागाची खासियत गातातच. तर थोडक्यात मी तुम्हाला एका रागाचं हे दाखवते. राग ओळखा. <clears throat> सा आरोह अवरोह न गाता असाच छोटासा विस्तार गाते, त्याच्यातून त्या रागाचं मर्म तुम्हाला कळेल. सा आ आ आ. हे कोणत्या रागाचं आहे? तर मी सांगते तुम्हाला आत्ता, देस रागाचं आहे. म ग रे ग नि सा. अजून एक रागाचं उदाहरण देते तुम्हाला. सा आ आ आ. अशा पद्धतीने कुठल्या रागाचं चलन आहे? तुम्हाला आरोह अवरोह किंवा पकडमध्ये हे चलन दिसून येतच आपल्या. तर ते आरोह अवरोह जर तुमचे पाठ असतील तर तुम्हाला राग चटकन ओळखता येईल. मी आत्ता गायलेला राग कुठला होता? तर खमाज. ग म प नि ध म प ध म ग. अजून एक राग सांगते. सा आ आ आ. तर सुरुवातीला स्वर कुठले गायले याच्याकडे तुमचं संपूर्ण लक्ष पाहिजे. नि सा ग म प, नि सा ग म प म्हटलं की तो भीमपलास, आणि नि सा ग म ध असं म्हटलं की तो बागेश्री. याच्याकडे तुमचं लक्ष पाहिजे. तर अशा पद्धतीने राग ओळखा हे तुमचं घेतील. त्यानंतर तुम्हाला तालाची माहिती विचारतील. ताल यावर्षी तुम्हाला दादरा, केरवा आणि त्रिताल म्हणजे तीन ताल, हे तीन ताल तुम्हाला आहेत यावर्षी. तर त्या तालांची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगता आली पाहिजे. उदाहरणार्थ तालाचं नाव, त्याच्या मात्रा, त्याची सम, त्याचा काल किंवा खाली, त्याचा खंड आणि टाळी, हे सगळं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. कोणकोणत्या मात्रेवर टाळी आहे, काल कुठच्या मात्रेवर आहे, सम कोणत्या मात्रेवर आहे, हे सगळं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि त्याचबरोबर हा ताल कशासाठी वापरला जातो हे ॲडिशनल तुम्ही त्याच्यात ॲड केलं पाहिजे. कशासाठी हा ताल वापरला जातो हे पण तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तर तालाची माहिती सांगून झाल्यानंतर हाताने ताल व्यवस्थित देऊन दाखवायचा आणि परत त्याची सम दाखवायची. उदाहरणार्थ मी तुम्हाला 16 मात्रांचा त्रिताल सांगते. तर माहिती कशा पद्धतीने सांगायची, तर ताल 3 ताल, मात्रा 16, टाळी एक एक 5 13 मात्रेवर, 1 5 13 मात्रेवर टाळी, 9व्या मात्रेवर त्याचा काल म्हणजे खाली, खंड 4 4 4 मात्रांचे, सम पहिल्या मात्रेवर. तर कसा ताल द्यायचा व्यवस्थित परीक्षकांना तो दिसला पाहिजे आणि घाई करायची नाही ताल देताना अजिबात. धा धिन धिन धा, धा धिन धिन धा, धा तीन तीन ता, ता धिन धिन धा धा, असं संपूर्ण ताल देऊन झाल्यानंतर परत सम द्यायची. अशा पद्धतीने तुम्हाला तिन्ही तालांची माहिती आणि ताल हाताने देऊन दाखवता आला पाहिजे. त्यानंतर आता लेखीचं तुमचं थोडंसं घेतील याच परीक्षेमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय विचारतील बघा. संगीतची व्याख्या विचारतील, म्हणजे आहेत बऱ्याच व्याख्या पण त्यातल्या त्यात जनरली विचारल्या जातात जास्तीत जास्त, त्या मी तुम्हाला सांगते आणि कोणकोणत्या तुम्हाला करणं गरजेचं आहे त्याही तुम्हाला सांगते. संगीत, वादी, संवादी, आरोह, अवरोह, परत थाट, सम, काल, लक्षणगीत सरगमगीत यावर्षी तुमचे आहेत त्यामुळं कदाचित लक्षणगीत सरगमगीतची पण व्याख्या तुम्हाला विचारली जाईल. सप्तक म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाईल. परत आवर्तन, आवर्तन हा तालासंदर्भात प्रश्न आहे, तर आवर्तन म्हणजे काय हेही तुम्हाला विचारलं जाईल. ह्या सगळ्या व्याख्या तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला दिल्या असतीलच, तर त्या सगळ्या व्याख्या तुम्हाला नीट सांगता आले पाहिजे. त्यातल्या कुठच्याही 2-4 व्याख्या परीक्षक तुम्हाला विचारतील. तर अशा पद्धतीने ही तुमची परीक्षा घेतली जाईल. तर तुम्हाला हे सगळं छान आलं तर तुमची परीक्षा खूपच छान सुंदर जाईल. तर तुम्ही इतका अभ्यास करून गेला, आता मी जेवढं घेतलं तेवढं सगळंच तुम्हाला परीक्षक विचारतील असं नाही, पण त्यातलंच तुम्हाला विचारलंच जाईल. ह्या सगळ्यातलं काहीतरी तुम्हाला विचारलं जाईल आणि ते तुमचे मार्क्स कव्हर केले जातील. सगळ्यात महत्त्वाचं परत एकदा सांगते, रागाचा आरोह अवरोह पकड तुम्हाला सगळ्या रागाचं, तुम्हाला लक्षणगीत विचारलं तरी तुम्ही आरोह अवरोह म्हणायचं आहे, बंदिश विचारलं तरी तुम्ही आरोह अवरोह म्हणायचं आहे, सरगमगीत विचारलं तरी तुम्ही आरोह अवरोह म्हणायचं आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वंदे मातरम किंवा जनगणमन हे विचारलं जातं का, तर शाळेतल्याच मुलांना नीट वंदे मातरम जनगणमन येत नाही असं दिसण्यात आलंय, म्हणून सिलेबसमध्ये आपल्या गांधर्व महाविद्यालयाने कंपल्सरी हा प्रश्न टाकलेला आहे. तर ते तुम्हाला नीट आलं पाहिजे, शब्दोच्चार नीट आला पाहिजे, तालात लयीत ते आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने प्रारंभिकची परीक्षा घेतली जाते. यातले कुठचेही प्रश्न तुम्हाला विचारतील, हे सगळे जर तुम्ही प्रश्न करून गेलात तर तुम्हाला घाबरण्याचं अजिबात कारण नाही. तर या अशा पद्धतीने तुम्ही या वर्षीची परीक्षा द्या आणि परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला माझी काय मदत झाली हे मला नक्की ऐकायला आवडेल. तर <clears throat> आजचा हा सेशन फक्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आहे. येथे दिलेल्या माहिती ही मंडळाच्या अधिकृत अभ्यासक्रमावर आधारित आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवा की ही फक्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. येथे दिलेली माहिती ही मंडळाच्या अधिकृत अभ्यासक्रमावर आधारित असून परीक्षेची गोपनीय माहिती किंवा प्रश्नपत्रिका किंवा कोणतेही गोपनीय तपशील आम्ही येथे उघड करत नाही आहोत. हे सेशन विद्यार्थ्यांना योग्य तयारीसाठी सामान्य मार्गदर्शन स्वरूपात आहे. प्रत्येक संगीत मंडळाचे नियम, प्रक्रिया, पद्धती वेगवेगळ्या असू शकतात. म्हणून विद्यार्थ्यांनी आपल्या संबंधित मंडळाच्या अधिकृत मार्गदर्शिकेचा अवश्य संदर्भ घ्यावा. माझा हेतू केवळ विद्यार्थ्यांच्या मनातली भीती दूर करणे आणि त्यांना योग्य दिशा देणे एवढाच आहे. <clears throat> हे मार्गदर्शन हे मंडळाच्या अधिकृत सूचनांचा पर्याय नाही, तर या सूचनांचा आधार घेत केलेले सामान्य दिशानिर्देश आहे. तुमचे अंतिम निर्णय आणि तयारी नेहमी मंडळाच्या अधिकृत अभ्यासक्रमावर व नियमांवर आधारित असावेत. <clears throat> तर विद्यार्थ्यांनो, आजचा या सेशनमधून तुम्हाला प्रारंभिक परीक्षेबद्दल थोडं स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण वाटलं असेल अशी मला आशा आहे. संगीत ही फक्त परीक्षा पास करण्याची गोष्ट नाही, ती मनापासून जगायची गोष्ट आहे. तुम्ही अभ्यास करताना घाई करू नका, स्वरांना वेळ द्या, तालाशी मैत्री करा आणि प्रत्येक दिवस संगीताशी थोडं जवळ जा. जर आजचं मार्गदर्शन तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून पुढचा भाग तुम्ही चुकवणार नाही. तुमचा संगीत प्रवास सुंदर हो हीच मनापासून शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वरात रहा, सुरात रहा. नमस्कार, धन्यवाद.